काय बोललोस? तर ह्यो असा पिक्चर तो आम्ही इलेलो असं बघू. आम्ही इलो आणि मेल्यांका धाड भरली आहे बघा, सगळे बंद. एक नंबर होतो म्हणता, एकदम भारी होतो, बरोबरच मस्त होतो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या चॅनलमध्ये स्वागत असा. तर आजचे हो ब्लॉग एकदम तुम्ही थंबनेल टायटल वगैरे बघून तुमका समजलाच असाल. तर आम्ही आज चाललो असो मेट्रो मॉलमध्ये. तो पण एक नवीन पिक्चर इलो असा Saiyaara. Saiyaara पिक्चर बघूसाठी मी आणि माझी बायको चाललेलो असो. तर आता वाजले 8:30, ते पण रात्रीचे 8:30 झालेले असत. आणि ह्यो आमचं अचानक प्लॅनिंग झालो की चला जाऊया, काहीतरी फिरूया वगैरे, मॉलमध्ये फिरूया, पिक्चर पण बघूया. कारण की पिक्चर सध्या लई जोरदार प्रकारे गाजलेलो असा. जो तो नुसतो सगळे म्हणतात की Saiyaara भारी पिक्चर आहे, भारी पिक्चर आहे. तो काय पिक्चर एक्झॅक्ट आहे तो आम्ही बघूसाठी आता निघतो. तर तयारी बियारी माझी तर झालेली असा आणि तुमका माहितीच असा आपल्या बायका माणसांचा काय असतात, एक एक दीड दीड तास तरी त्यांका पुरत नाही. अजून पण कंटिन्यू अर्धो तास झालेलो असा मेकअप चालू असा. अजून हेअर बिअर बाकी होत, कधी होताला काय माहिती. अजून मेकअप बाकी आ, हेअर बाकी आहे, म्हणजे अजून किती वेळ लागत. काय मॉलमध्ये फिरतलो जाऊन. आता वाजले 8:30, तयार होईपर्यंत 9:30, 10:45चा शो म्हणजे चालू होतो 11, म्हणजे ते जाऊ काय 10:45पर्यंत पोचा होया. पटापटा चल. काय काय बोललोस, काय बोललोस? तर फायनली आमची तयारी झालेली असा. तर हे बघा आमचे लुक आजचे, एकदम नॉर्मल लुक हा. तर निघतो आता पटकन, लेट पण झालेलो असा. इकडून डायरेक्ट कल्याण, कल्याणवरून पुढे बघत राहा तुम्ही व्हिडिओ पूर्ण. आता पोचलो असो आम्ही डोंबिवलीत. त्या बघा, तर तिकडे जरा मार्केटमध्ये जातो, जरा ज्यूस वगैरे पितो, जरा थोडा वेळ जरा शांत पोटात, गरम पण एकदम, पाऊस पण हा थोडं थोडं, ज्यूस वगैरे पिऊया आणि त्याच्यानंतर मॉलमध्ये जाऊन मग वगैरे बघूया काहीतरी खाऊचा बिवचा. 10 वाजलेले असत, लेट झालो. आता पोचलो कल्याणला. तर इकडून बाहेरून ऑटो करतो डायरेक्ट. आम्ही आता जस्ट पोचलो इकडे ऑटोन. पाऊस पण हा थोडं थोडं. तर आता आतमध्ये जाऊया, थोडं वेळ फिरूया. 15 मिनिटात आपलं शो चालू आहे 10:45पर्यंत. तर वर जाऊया, थोडं बघूया काहीतरी खायचं वगैरे, पेटपूजा थोडी करूया आणि नंतर मग इंटरवलला वगैरे बघूया आपण पिक्चर कसं होतं. आता चालू होईतच, तर जातो आतमध्ये आता थोडा. तरी हय मी ना झाले आता आमका येऊन इकडे 2-3 वेळा तरी 2-3 पिक्चर तरी बघितले आम्ही गेल्या महिन्यात. तर ह्या महिन्यात इकडे पहिल्यांदाच इलो जुलैमध्ये. तर बघूया आता आतमध्ये आता हा पिक्चर कसो होतो. इकडून एंट्री आहे आपली आतमध्ये जाऊची. गर्दी अजिबात नाही मॉलला, कारण की रात्री 10:30पर्यंत 10च्या नंतर बंद होता ना मॉल. मग आता दुकानं बिकानं सगळी बंद करून घेतलेली आहेत, जास्त करून काय चालू नाही.
अजून तरी पिक्चर चालू हो 15 मिनिटं असत. 15 मिनिटं वाईज जरा फिरतो तोपर्यंत फोटो. आता वाईज जरा फोटोशूट करूचा म्हणता, वाईज फोटो काढतो, वाईज थांब, वाईज 2-4 फोटो काढतो तोपर्यंत. आणि पूर्ण शांत वातावरण आहे पूर्ण, एकदम किचाट नाही, गर्दी बिर्दी नाही, त्यामुळे आधी बरा. नाही तर हिरवी आली आम्ही येतो तेव्हा नुसता गर्दी गर्दी, नुसता किचाट असता. आज अजिबात नाही बघा, पूर्ण शांत वातावरण, जास्त अशी गर्दी नाही. ह्या बघा आम्ही इलो आणि मेल्यांका धाड भरली आहे बघा, सगळे बंद, सगळी लोक चलत येतं. उपयोगच काय मेला मॉलचं माका सांगा. त्या कल्याणच्या मॉलचा ना कधी कधी काहीतरी विचित्रच असतं, पण तुमका माहिती नाही. लास्ट टाइम पण इल्लो सीन झालेलो, आता पण हेच सीन आहे. तर हे पब्लिक बघा आता जस्ट आपल्या आयनॉक्समधून बाहेर पडले थिएटरमधून. तेव्हा आता एक शो संपलो, ती सगळी पब्लिक बाहेर येली आहेत. तर आता घेतो आम्ही इकडे क्लासिक शॉर्मा घेतलो, हे आलो 120 180चो. तर मग बघूया तोपर्यंत रेडी होता इकडे आतमध्ये. मॅडम आमचे बसले तोपर्यंत इकडे वाट बघतायत. इकडे समोरच गर्दी बघा, इकडे खूप गर्दी आहे. आणि शोरमासाठी एवढी गर्दी नाही हा, पटकन होईल आपली ऑर्डर. आपलो शोरमा इलेलो असा, पटकन शोरमा खाऊया आणि आपण निघूया मूवीसाठी आतमध्ये. आता शोरमा खाऊन झालेलो असा आणि 10:45 झालेले थंयच आमका. आणि शो चालू झालो की नाही काय माहिती नाही, 10:45चो टाइम दिलेलो हा, चालू होईपर्यंत 11 होतले. आता पटकन जातो इकडे साईडलाच हा, आतमध्ये जाऊन बघूया, पटकन एंट्री वगैरे करूया. निघतो आता आतमध्ये जाऊया. कसं होतो शोरमा? एक नंबर होतो म्हणता, एकदम भारी होतो, बरोबरच मस्त होतो, खतरनाक. आता जातो आम्ही आपलं मूवीच्या तिकडे, बघूया. 10:45 झालेले आहेत, एंट्री करूया पटापट. 11 वाजत दिले आहेत. मग हयच हो म्हणजे खात राहिलो आपण टाइमपास करीत. जातो बघतो मूवी चालू झाला काय. हे बघा इथून एंट्री आहे आपली, त्या आतमध्ये जाऊया. स्कॅनर वगैरे आपले तिकीट वगैरे दाखवायचे लागतील. हे बघा सगळे आतमध्ये गेलेले आहेत, आमकाच लेट झालेलो आतमध्ये जाऊ. तर ह्यो असा पिक्चर तो आम्ही इलेलो असं बघू स्क्रीन 1. तर अकडे सून असा आपलं पिक्चर चालू होता. चला तर बघूया आतमध्ये पिक्चर जाऊन. आतापर्यंत पर्यंत एकदम भारी झालेला पिक्चर, म्हणजे मजा येईल जरा, एकदम सस्पेन्स असा थोडं जरा लव्ह स्टोरी पूर्ण दाखवलेली आहे, म्हणजे असा ॲक्शन वगैरे पण नाही आहे, नॉर्मल लव्ह स्टोरी आहे. अजून बघूया आता इंटरव्ह्यू झालो, 12:15 झाले आहेत. थोडं पुढचं पिक्चर बघूया, तुमका एकदम शेवटला सांगते काय पिक्चर म्हणजे. आतापर्यंत ते एकदम मजा येलेली असा, एकदम ठीक भारी वाटला. आणि ह्यो एक पिक्चर येऊचो धडक 2, म्हणजे आपलो सैराट पिक्चर जो धडक गेलेलो, आता याचो धडक 2 येता. सैराट 2 काय अजून इलो नाही, पण धडक 2 येता. तर आता ह्यो एकदा बघू येऊचो असा. तर कधी येतलो? 1 ऑगस्ट, म्हणजे अजून असा बरोच वेळ हा, थोडे गान 10 एक दिवस रवलेले असत. तर मग ह्यो पण पिक्चर बघू येऊचो असा, कारण की ह्यो पण एकदम व्हायरलच आहे, एकदम गाजलेलो पिक्चर, तो पण आपण बघतलो जातो. अजून हे काय पिक्चर नाही बघणाऱ्यातले. आणि ह्यो वॉर 2 एक येऊचो हा, कधी येतलो ह्यो? 14 ऑगस्टला वॉर 2. ह्याचो पण ट्रेलर एकदम मस्त हा, बघू आता ह्यो. आणि ये रे रे पैसा सध्या चालू असा,
तेरी सांसों के साथ।
एकदम खतरनाक पिक्चर होतो, मस्त होतो एकदम. तर आता निघालो आम्ही घराकडे जाऊ. तर आता इकडून ऑटो करून डायरेक्ट निघतो घरी, कारण की आता वाजले आहेत बरोबर 2 वाजले, 2 वाजेपर्यंत संपलो पिक्चर. मॉल बघा पूर्ण सामसूम, कोणच नाही. एकदा एवढा रात्रीचं शोक आम्ही पहिल्यांदाच इलो असो ह्या मॉलमध्ये. तर आता जाऊया घरी. आता बघूया खालून ओला वगैरे बुक करतो पटाकन, कारण की आता एवढा रिक्षा पण भेटणं मुश्किल एवढा रात्री. तो ओला करून जातो घरी, नंतर बघूया जेवणा बिवणाचा खावचा वगैरे. मगाशी शोरमा खाल्लो, त्यांनाच आमचा झाला पोट टाईट, त्यामुळे शोरमा खाल्लो, बाकीचा काय काय कॉकटेल वगैरे खाऊन इलो. तर आता जाताना घराकडे बघतो काहीतरी ऑर्डर करतो. तर आता पटकन निघतो घरी, तर आपण भेटूया घराकडे गेलो डायरेक्ट. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही पोचलो मगाशी घरी. तर घरी पोचलो, त्यानंतर बिर्याणी ऑर्डर केलं, बिर्याणी वगैरे खालो आणि त्या खाऊच्या एवढ्या भुक्याच्या धांदलीत व्हिडिओ करतो दिसारलं. आणि आता एकदम शेवटला खाऊन बिऊन झाला आणि आता वाजलेत बघ किती, 3:30 3:45 झाले. आणि आम्ही बिर्याणी खाल्लो आत्ताच मगाशी 15 मिनटं झाली आणि व्हिडिओ करून विसरले, भूक लागलेली आणि ऑर्डर पण लेट येली रात्री, कारण जेवण पण नव्हतं. मग खालो बिलो, आता झोपतो मस्तपैकी आणि हो व्हिडिओ इकडेच संपवतो. तर व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, एन्जॉय केला असाल. तर भेटूया आता एका पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा आधी, कारण की बरेच जण चॅनल व्हिडिओ बघून जातात मग सबस्क्राईब पण करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट पण करा नक्की. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगला.